व्हिडिओमध्ये सांगणारे ATM card हरवल्यावर बँकेला लेटर कसा द्यायचा, ATM card block करण्यासाठी, ATM card debit card block करण्यासाठी तुम्हाला बँकेला लेटर द्यावं लागतं. तो तो लेटर असा असेल, बघून घ्या लेटर. प्रति महाशाखा व्यवस्थापक, the branch manager, बँकेचे नाव उदाहरण स्टेट बँक इंडिया, जी बँकेत टाकायचे, ॲड्रेस टाकायचा, बँकेचे शाखा पत्ता टाकायचा आहे. विषय ATM debit card हरवल्याबद्दल किंवा चोरी झाल्याबद्दल तात्काळ कार्ड ब्लॉक करण्याबाबत व नवीन कार्ड मिळण्याबाबत. माननीय महोदय महोदया, मी तुमचं नाव आपल्या बँकेचे मुलगा मुलगी दोघांसाठी आहे, बँकेचे खातेदार आहे. माझ्या खात्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तपशील डिटेल, बँक खाते क्रमांक, बँकेची डिटेल टाकायची, कार्ड प्रकार मास्टर कार्ड व्हिसा आहे ते टाकायचं, कार्ड क्रमांक टाकायचा आहे 16 अंकी. मी आपणास कळवू इच्छिते की माझे ATM debit card खालील ठिकाणी व वेळेस हरवले आहे किंवा चोरी झाले आहे. हरवल्याचे किंवा चोरीचे तारीख व वेळ अचूक टाकायचे, अंदाजे ठिकाण टाकायचे तुम्हाला. उदाहरण दादर स्टेशन परिसर, मालाड पश्चिम द्रुतगती मार्ग, कुठं हरवले ते ठिकाण टाकायचे. मी कार्ड हरवल्याचे लक्षात येताच तात्काळ बँकेच्या कस्टमर केअरचा नंबरचा उल्लेख करायचा. या नंबरवर पहिला तुम्हाला फोन करून कार्ड ब्लॉक करायची विनंती करायची आहे. इथं मेन्शन करायचं आहे, या नंबरवर फोन करून कार्ड ब्लॉक करण्याची विनंती केली आहे. तरी आपणास नम्र विनंती आहे की आपण माझ्या खात्याचे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी तात्काळ सदर ATM debit card कायमस्वरूपी ब्लॉक करावे आणि मला नवीन ATM debit card त्वरित उपलब्ध करून द्यावे. याबाबत अधिक कारवाईसाठी मला संपर्क करावा. आपला नम्र विश्वासू, तुमची सही, तुमचं नाव, संपर्क क्रमांक, ईमेल ID. तर असा लेटर तुम्ही बँकेला देऊ शकता जर तुमचे ATM debit card हरवलं किंवा चोरी झालं असेल तर. हाच होता मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.